श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांच्या परंपरेतील 177वा अखंड हरिनाम सप्ताह गेली 8 दिवसापासून अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये सिन्नर तालुका व शहा पंचाळे पंचक्रोशी यांच्या संयुक्त विद्यमाने श्री क्षेत्र पंचाळे या ठिकाणी संपन्न झालेला आहे. खऱ्या अर्थानं गेली 12 वर्षापासून आपण जी तळमळ करत होतो, आपण जे प्रयत्न करत होतो, त्या प्रयत्नांना यश आलं ते 15 जानेवारी 2024 रोजी. महाराजांनी तयारीला लागण्याचे आदेश दिले त्याच दिवशी मला असं वाटलं, कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. खऱ्या अर्थानं पंचाळेकर, पंचाळे पंचकृषी खूप पराकाष्ठेनं प्रयत्न करत होतात आणि त्या पराकाष्ठेने प्रयत्न कसे करत होतात तर ते 8 दिवस सर्वांनी दाखवून दिलेला आहे. 8 दिवस गर्दीचा उच्चांक या ठिकाणी झाला आणि कोणत्याही प्रकारची कमी या ठिकाणी भासली नाही. आपण तर म्हणणारच आहे, कमी भासली नाही. आम्ही काय करायचो, फक्त बेटाच्या परंपरेतले जे वारकरी या ठिकाणी येत होते त्यांना फक्त आम्ही एवढंच विचारायचो, ते आम्हाला ओळखत पण नव्हते, आम्ही त्यांना ओळखत पण नव्हतो. आम्ही त्यांना एकच विचारायचो की बाबा सप्ताहाला तुम्ही कधीपासून येतात? ते सांगायचे आम्ही परंपरेने सप्ताहाला येतो, आमची पिढ्या आणि पिढ्या सप्ताहात गेल्या. आणि आम्ही त्यांना विचारायचो या सप्ताहामध्ये काही कमी पडलं का? त्यांनी आम्हाला एकच सांगायचं की या सप्ताहामध्ये कुठेही काही कमी पडलं नाही, कोणालाही जेवणा वाचून अफरातफर झाली नाही, बसता क्षणी या ठिकाणी अन्न मिळत होतं आणि जागा एकदम सुंदर असल्या कारणानं सगळी व्यवस्था व्यवस्थित झाली. आणि त्या व्यवस्थेमध्ये आपल्या पंचाळे आणि पंचाळे पंचकृषीतून सर्व तरुण स्वयंसेवकांनी विशेष सिंहाचा वाटा उचलला. त्यामध्ये महिला भगिनींचा देखील सिंहाचा वाटा आहे. आम्ही बघत होतो त्या ठिकाणी म्हणजे अशा खूप मोठ्या संख्येने महिला येत होत्या आणि महिला विचारत होत्या आम्हाला काय सेवा आहे. आणि खऱ्या अर्थानं आम्ही स्टेजवरून बघायचो झेंडा घडीत या कडेला, घडीत त्या कडेला, एक अगदी 5 ते 10 मिनिटात सगट पंगत वाढायची व्हायची. एवढ्या मोठ्या संख्येने सर्वांनी काम केलं. सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराज यांनी मोठा विश्वास ठेवून आपल्याला ही सेवा करण्याची संधी दिली. मी महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो आणि महाराजांना विनंती करतो, आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा.
हो, थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एक.